नमस्कार सर्वांना, स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज होता रविवार आणि कालच आपले गणपती बाप्पा विराजमान झालेले आहेत घरी. आणि आज सकाळी सकाळी मी आंघोळ केली, त्यानंतर बाप्पाचं दर्शन घेतलं आणि सगळ्यात आधी चहा बनवला. आणि घरात ना सगळ्यात आधी आम्ही बाप्पाला चहा देतो आणि मग आम्ही पितो. तर मग बाप्पासाठी आधी चहा ठेवला आणि त्यानंतर 8 वाजले होते, आरतीची वेळ झाली होती. तर सकाळची 8 वाजता आरती करतात आणि रात्रीची पण 8 वाजता आरती करतात. तर आरतीची वेळ झाली होती म्हणून मग मी आरतीचं ताट तयार केलं. आणि आज आम्ही पुण्याला जाणार आहोत म्हणून आम्ही आज वरदला आरती घ्यायला लावली, कारण वरदला सुट्टी नाही आहे त्यामुळे. आमची आरती वगैरे झाल्याच्यानंतर आम्हाला गावामध्ये जायचं होतं देवीच्या दर्शनाला. पण त्याआधी ना मी फुलं जी आहेत ना आमच्या घरापुढे आलेली त्यांचे फोटो काढले. तर खूप छान अशी वेगवेगळ्या प्रकारची फुलं आमच्या इथं आलेली आहेत. आणि हे गुलछडीचं झाड आहे. गुलछडीची फुलं ना खूप छान असतात, वास पण खूप छान येतो. ही पण अशी छान अशी फुलं आहेत. रेड कलरची खूप सारी फुलं आहेत, त्याच्यानंतर येलो कलरची पण आहेत, पण व्हाईट साधा फुले आहे. भरपूर अशी फुलं छान छान वेगवेगळी भरलेली आहेत आणि खूप भारी वाटतं अशी फुलं पाहायला. तर छान अशी फुलं आमच्या घरापुढं झालेली आहेत. तर त्यानंतर आम्ही हे पारिजातकचं झाड लावलेलं आहे आणि अगदी काही 10-15 दिवसातच त्याला पण फुलं येतील. आणि आम्ही चाललो होतो तर वरद ती शेळीला ये ये म्हणत होतो तिच्याजवळ. अरे तिला म्हटलं मारल तुला, पण तरीसुद्धा वरद तिला न भीता चोळत होता आणि ती पण त्याच्याजवळ येत होती. नंतर आम्ही ना गावात जायला निघालो. तर आमच्या घरापाठीमागच पाण्याने भरलेली केटी आहे, ज्याला खूप पाणी आलेलं आहे पाऊस पडल्यामुळं. आणि आता आम्ही वाडीत म्हणजेच आमच्या गावात निघालेलो आहोत, कारण की आम्ही दरवेळी गावाला आलो की आमच्या देवीचं दर्शन घेतल्याशिवाय जात नाही, म्हणूनच आता दर्शन घ्यायला आलेलो आहोत, कारण आज आम्हाला जायचं आहे दुपारनंतर. तर ना सगळ्यात आधी इथं Varad पुढे पळत गेला. तर हे आहे आमच्या मळगंगा मातेचं मंदिर. मी आधी पण दाखवलेलं होतं, जे की खूप सुंदर दिसतं आणि सगळीकडून डोंगर आहेत आणि मध्ये मंदिर आहे. त्यामुळं तर वरदने सगळ्यात आधी दर्शन घेतलं आणि आज इथं कुलूप लावलेलं होतं, कारण सकाळी आरतीनंतर परत कुलूप वगैरे लावून घेतात. आणि मंदिराच्या पुढंच इथं पारिजातकचं झाड होतं आणि पारिजातकचा जो सडा पडला होता ना तोच Varad उचलून घेत होता आणि म्हटलं की आपल्या घरच्या गणपती बाप्पाला पण फुलं न्यायची आहेत. मग मी त्याला सांगितलं की झाडावरची घे, मग आपण नेऊया. तर वरदने सगळी पारिजातकची फुलं झाडावरची जमा केली आणि मला पारिजातकचं झाड खूप म्हणजे खूप आवडतं. तर छान अशी इथं गाई वासरू पण आहे मंदिराच्या समोरच. त्यानंतर ना हे आहे आमच्या गावाचं असं दृश्य, छान दिसतं रस्त्यावरून, सगळीकडून डोंगर आहेत. त्यानंतर आम्ही ना घाटामध्ये गेलो, तर आमच्या इथे आण्याचा घाट आहे, तर त्या घाटामध्ये ना पाऊस पडल्यामुळे छान असा धबधबा चालू झालेला आहे, तोच पाहण्यासाठी आम्ही गेलो होतो. तर आम्ही जवळ नाही गेलो, अगदी रस्त्यावरूनच लांबूनच धबधबा पाहिला, कारण Varad पण सोबत होता आणि उशीर पण झाला असता, म्हणून आम्ही फक्त लांबूनच जो धबधबा आहे तो पाहिला. आणि हे छान असं दृश्य आहे जे डोंगरांचं हिरवगार ते पाहिलं. आणि आज जायचं होतं, मग म्हटलं चला रांगोळी काढून जावं पुण्याला, उद्यापासून आई काढतील मग. पण आज ना वाईट पण वाटत होतं की आम्हाला थांबायला मिळणार नाही, कारण Varadचं स्कूल पण आहे त्यामुळं. पण आनंद पण होत होता की 2 दिवस का होईना पण बाप्पाची आमच्या हातून सेवा घडली. आणि मी जायच्या आधीच उकडीचे मोदक बनवले. मला उकडीचे मोदक जास्त भारी काही जमत नाही, पण जसे येतात मी तसे बाप्पासाठी बनवून ठेवले. आणि Varad इथं डान्स करून दाखवत होता सगळ्यांना. Varadला गाणं लागलं की काय होतं माहीत नाही, लगेच तो डुलायलाच लागतं. तर इथं सगळेजण बसले होते, त्यांना डान्स करून दाखवत होता.
पडू नको फक्त हा, व्यवस्थित चल.
नंतर Varad आणि मी वरती बंगल्यावरती गेलो, जो आमच्या चुलत्यांचा बंगला आहे तिकडं. तर तिथं पण गणपती बसवलेला आहे, मग त्या गणपतीचं पण दर्शन घ्यायचं होतं, म्हणून मग आम्ही Varad आणि मी तिकडे चाललेलो होतो.
कशाला? मंदिराला ना कलर दिलाय ना, तो त्यावेळेसच दिला, आपल्या घराचा कलर देत होते तेव्हा.
वरती गेलो तिला.
हम्म
मम्मा, खाली टाकला ना हा.
हम्म.
अरे इथं झालं पण.
चल हळू चला आता इथून बांधावरून. तिकडं कुठं चालला? तिकडं कशाला चालला? इथूनच जय बाप्पा कर, आपल्याला तिकडे जायचे, पुढे चल.
चल, ते गाणं कर.
हळू चालशील का?
हा.
हळू चालशील ना?
अरे तो गाणं जातच नाही.
गणादादा आपल्या घरी बसलाय.
पार खाणार बसले बटरफ्लाय.
बटरफ्लाय आहे ना?
गावला गावाला किती.
आता आम्ही बंगल्यावरती आलेलो आहोत. इथं जो आमच्या चुलत सासरे आहेत त्यांचा आहे बंगला, तर त्यांच्याकडे पण गणपती बसलेला आहे आणि छान असं डेकोरेशन दिदीने केलेलं होतं त्यांच्या. आणि छान असे इथे पण बाप्पा बसलेले आहेत, तर ह्या बाप्पांचं पण दर्शन घेतलं. आणि बंगल्याच्या बाहेरच असा झोपाळा आहे, तर त्यावरती बसून Varad आणि मी थोडा वेळ झोका घेतला. त्यानंतर आता निरोप घ्यायची वेळ आली, तर आम्ही आता पुण्याला निघालो. मग आजी बाबाला बाय बाय करून आम्ही निघालो. रस्त्याने येता येता एका ठिकाणी वडापाव खाल्ला, कारण की खूपच भूक लागलेली होती आणि Varadला पण रस्त्याने काहीतरी खायला द्यावंच लागतं. आणि मग काय असं छान निसर्ग पाहत आणि पाणी वगैरे पाहत, हिरवेगार डोंगर पाहत मग आम्ही पुण्याला यायला निघलो. आणि पुण्याला यायला अजिबात ट्रॅफिक नव्हतं, कारण आम्ही दुसऱ्या रोडने आलो होतो येताना. आणि खूप छान असं टू व्हीलरवरती व्ह्यू दिसतो.
सगळीकडे हिरवेगार असे डोंगर झालेले होते आणि खूप वळणावळणाचा रोड होता. तर 7 वाजता आम्ही घरी येऊन पोचलो. आणि आज आमच्या सोसायटीमध्ये ना जादूचा शो होता. सोसायटीमध्ये जो गणपती बसला आहे तो, तर Varad म्हटला मला पाहायला जायचं. मग मी त्याला पाहायला नेलं होतं. तर Varad मला सांगत होता की मम्मी, मी जादू केली की जादूच होत नाही. म्हटलं का होत नाही? तर म्हणतो मी जादू मंत्र छू म्हटलं का समोरचं काही जातच नाही माझ्या हातातून. तर मी म्हटलं अरे ती जादू शिकायला लागती, तसं नाही होत. तो म्हणतो का नाही होत तसं? खूप सारे प्रश्न त्याला पडलेले होते जो तो मला विचारित होता. पण त्याला म्हटलं बघ ते काका कसे करत आहेत जादू, ती बघ. मग त्याला मी जादूचा शो दाखवला आणि नंतर आम्ही घरी आलो. चला तर मग व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.